nagdive आज कशामुळे बरं nagdive?
हम्म. आज पूजावं लागतात nagdive.
होय, काय म्हणतात ह्याला? nagpanchami म्हणतात काय?
nagdive नागपूजा.
होय, nagpanchami वेगळी असते ना?
हम्म.
कधी असता nagpanchami?
श्रावण महिन्यात.
होय, बघा मम्मी कशी nagdive बनवते.
पाच,
दाखव बरं एक बनवून.
दहा, पंधरा. काय असं बनवायचं?
किती बनवावं लागतात प्रत्येकाचे? पाच का?
प्रत्येकाचं पाच, प्रत्येकाचं पाच बनवायचं.
हां, आता मी इकडे तर मग काय सासूने बनवायला असेल माझ्या, आहे ना?
हम्म.
बघू बरं कसं बनवते. थोडंसं सुकं पीठ लावते ना वरण.
हम्म. मीठ टाकून बाजरीचं पीठ घ्यायचं मळून आणि हे असं करायचं. थोडा कोरड्या पिठाला हात लावा लावायचा आणि हे असं बनवायचं.
हां, आणि दिव्यासारखं बनवायचं पुढून.
हम्म.
क्लोजअपमध्ये बघू आता. पिठाचा गोळा घ्यायचा चांगला मळून, <coughs>
हे काय अंगठ्याने असं करायचं.
खालून वरून गोल गोल करायचं ना,
हा.
मध्ये अंगठा ठेवायचा.
हम्म. झालं.
हां, किती केलेत nagdive?
पंचवीस बाय.
कसं काय पंचवीस?
मग आता नवऱ्याचं पाच, लेकाचं पाच, नाताचं पाच, ह्या नाताचं पाच, देवाचं पाच.
ह्या पिल्लूचं पण केलं?
मग काय तिथं असल्यामुळे केलं.
कसं काय हे असल्यामुळं का?
आता तिकडे करते का नाही सासू?
आणि मग माझं <laughs> माझं नसतात होय,
तुझं कशाला हे बघ आता पोरांचं असत्यात.
फक्त पोरांचं असतात का?
हम्म. गड्या माणसाचं.
होय, लेडीजचं नसतात होय.
हम्म.
आणि डबल झाल्यावर तिकडं पण त्याच्या आजीने पुजल्यावर.
काय त्याला होत? माझ्या इथं आहे म्हणून मी पुजलं त्याचं. त्याच्या आजीनेच पुजावं लागतं, पण ते ध्यान राहतं का नाही राहतं म्हणून मी पुजलं.
तूप घेतलंय का ते?
हम्म.
काय होतंय?
आगात येते हा नाही पिलो. कोणची देवी आहे का मसोबा आहे? औ
आहे
हा.
वात आणि भाजी भरायची का एका एका नागदिवेत?
हम्म.
आणि मग त्याच्यात तेल कसं टाकायचं?
तेल नाही टाकायचं, तुपात बुडवलेलं असंच लावायचं.
त्याच्यातच जळतं का ते?
हम्म.
लगेच बंद होत असेल मग,
बंद लगेच होतं.
विजत असतील लगेच.
हम्म.
मग कसं करतोय ते बघ वातीला बघून.
हा.
काय आहे पिलो मॉडेल किती झालं का सगळं भरून? <laughs> प्रत्येकाचं पाच पाच एका लाईनीत मांडायचं ना.
हम्म.
आता हे तिघांचं बनवलंय का चा- चौघांचं आहे ना?
हम्म.
छोट्या पिल्याचं बी बनवले.
हम्म. त्याची आजी तिथं बनवत होते, मी म्हणलं नको म्हणलं, आमच्या इथं आम्ही बनवतो त्याला.
होय.
हम्म.
आला बघ ह्यो बटन दाबायला. पाण्याचा हात लागलाय वाटतं. वाती पुढं काढल्या नाही तो गेले आतमध्ये.
झालं.
पाया पडला का पिलो? विजल्या वाती तोपर्यंत. हो दुखू हो काय? हा हात लावू नको पोलन. हम्म काय पाया पड, पाया पड. <laughs> काय सुखाच ठेव. <laughs> ते बघा असं झालेलं आहे पूजन nagdive. तर झालेले आहेत आता nagdive पूजन. तिकडे मागं दिसत असतील तुम्हाला. हा व्हिडिओ कसा आवडला कसा नाही ते नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.